Congress ना होती तो पुस्तकाचं फडणवीसांच्या हस्ते प्रकाशन. तर काँग्रेस नसती तर फडणवीसांना अजूनही ब्रिटिशांची चाकरी करावी लागली असती, संजय राऊतांचा घणाघात. भारतात द्वेष पसरवला जातोय पण भाजप संविधानाला संपवू शकत नाही, मुंबईत राहुल गांधींची मोदींवर टीका. पंतप्रधान मोदी वसुली गँगचे सूत्रधार, निवडणूक रोख्यांवरून संजय राऊतांचा घणाघात. मनी लॉन्ड्रिंगची केस मोदींवर चालवली पाहिजे, राऊतांचा निशाणा. प्रकाश आंबेडकरांसोबत चर्चा अजूनही सुरू, संजय राऊतांची माहिती. उद्यापर्यंत जागा वाटप जाहीर करण्याची घोषणा. विधान परिषदेचे आमदार Amsha Padवींचा शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश, लोकसभेच्या तोंडावर ठाकरे गटाला मोठा धक्का. विधान परिषदेतलं ठाकरे गटाचं विरोधी पक्षनेतेपद धोक्यात, तीन आमदारांचा कार्यकाळ लवकरच संपणार, काँग्रेस दावा करण्याची शक्यता. नांदेड उत्तरचे शिवसेना आमदार बालाजी कल्याणकरांची गाडी फोडली, अज्ञातांकडून गाडीची तोडफोड. मुंबई उत्तर पश्चिम जागा अखेर ठाकरे गटाकडेच, महाविकास आघाडीच्या बैठकीत शिक्कामोर्तब, सूत्रांची माहिती. निरुपम बंड करणार का याकडे लक्ष. शिरूरच्या मैदानात शिवाजीराव आढळराव पाटलांना तिकिटाचे संकेत, दोन दिवसात निर्णय होईल, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि बारामती लोकसभेसाठी महायुतीच्या समन्वय समितीची बैठक, बैठकीपूर्वी चंद्रकांत पाटील आणि सुनेत्रा पवारांमध्ये पाऊण तास चर्चा.